नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्र स्पेशल खोबऱ्याची चिक्की बनवणार आहे, तीही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. अशीच खमंग कुरकुरीत स्वादिष्ट चिक्की बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे सुके खोबरे या पद्धतीने किसून घेतलेले आहे. ते गॅसवरती मंद आचेवरती खमंग खरपूस भाजून घेतलेले आहे आणि आपल्याला हे खोबरे मिक्सरमधून हलकेसे बारीक करून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये एक वाटी खोबऱ्यासाठी मी येथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि साखर मेल्ट झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे. साखर वितळेपर्यंत आपण चिक्की खाली लागणार नाही म्हणून तूप लावून घेतलेले आहे. हे पहा, 2 मिनिटांमध्ये तूप लावेपर्यंत साखर आपली मस्त मेल्ट व्हायला लागलेली आहे. सुरुवातीला साखर वितळण्यासाठी जरा वेळ लागतो, परंतु नंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि हे पहा, या पद्धतीने साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. या पाकामध्ये एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर बिलकुलही करायचा नाही. हे पहा, अशा पद्धतीने मस्त पाक आपल्या इथे तयार झालेला आहे. आता पाऊण वाटी साखरेसाठी आपल्याला येथे एक वाटी खोबऱ्याचा किस लागणार आहे. हा किस मी मस्त खमंग खरपूस भाजून घेतलेला आहे. जितके तुम्ही खोबरे मंद गॅसवरती भाजून घ्याल तितकी तुमची चिक्की मस्त कुरकुरीत आणि स्वादिष्ट होणार आहे. सुरुवातीलाच आपण सर्व किस या पाकामध्ये टाकून द्यायचा नाही, तर थोडासा किस आपल्याला साईडला ठेवायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलेले आहे आणि थोडासा किस मी साईडला ठेवला आहे, कारण कधी कधी काय होतं, पाक खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही, मिश्रण थोडे राठ होते, म्हणून हवे तसे मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लगेच बंद करायची. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण एका भांड्यावरती काढून घेतलेले आहे आणि लाटण्याच्या साह्याने आपल्याला अलगद हाताने हे लाटून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही याच्या वड्याही पाडू शकता, परंतु ही प्रोसेस एकदम फास्ट असते, त्यामुळे पटकन आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जितकी तुम्ही चिक्की पातळ लाटाल तितकी ती चवीला म्हणजे चावायला त्रास होत नाही आणि खमंग कुरकुरीत होते. नवरात्रीच्या वेळेस घरामध्ये भरपूर कामे असतात, स्त्रिया या कामाकडेच लक्ष देतात आणि उपवासाचे पदार्थ बनवण्याकडे त्यांचं लक्ष नसतं. त्यामुळे नवरात्र सुरू होण्यापूर्वीच आपल्याला हे पदार्थ करून ठेवायचे आहे, जेणेकरून उपवासाच्या काळामध्ये आपल्याला खायला भेटतात. उपवासाच्या वेळेसच बनवावं असं काही नाही. माझ्या घरामध्ये तर महिन्यातून हा पदार्थ होतोच, कारण घरामध्ये माझ्या मुलांना ही चिक्की फार आवडते आणि चॉकलेटऐवजी शक्यतो मी असेच पदार्थ त्यांना बनवून घालते आणि ते बरं पडतं. बाहेरचे विकतचे पदार्थ आणण्यापेक्षा घरगुती बनवलेला कोणताही पदार्थ चांगला होतो. दुसऱ्या साईडनी चिक्की आपण उलटी करून पाहू. हे पहा, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये चिक्की पूर्ण सुकलेली आहे आणि खूप मस्त अशी आपली येथे खमंग कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. येत्या नवरात्रीला तुम्ही चिक्की नक्की ट्राय करा. पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.